अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत अमळनेर रेल्वे स्थानकाचा समावेश झाल्याने स्टेशनच्या पुनर्विकास कामांचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन सोमवारी करण्यात आले. या योजनेअंतर्गत सुमारे 29 कोटी निधीतून विकास कामे होऊन स्टेशनचा संपूर्ण कायापालट होणार आहे. विशेष म्हणजे स्टेशनचे नवीन मॉडेल अत्यंत सुंदर बनविण्यात आल्याने शहराच्या सौंदर्यात मोठी भर पडणार आहे. यावेळी विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक व देशभक्तीपर कार्यक्रम सादर केले, तर काही रेल्वे कर्मचाऱ्यांनी देशभक्तीपर गीतं व नृत्य सादर करून रंगत आणली. माजी आमदार स्मिताताई वाघ, माजी सभापती श्याम अहिरे, भिकेश पावभा पाटील, भागवत पाटील, हिरालाल पाटील यांनी मनोगते व्यक्त करून मोदी व भाजप सरकारच्या कामाचे कौतुक करून अमृत भारतमध्ये अमळनेर स्टेशनचा समावेश केल्याने केंद्र शासनाचे आभार व्यक्त केले. दुपारी 1 वाजता पंतप्रधान मोदी ऑनलाईन स्क्रीनवर आल्यानंतर त्यांनी मनोगत व्यक्त करून अमृत भारत योजनेतील संपूर्ण 554 स्थानकाच्या पुनर्विकास कामांचे कळ दाबून भूमिपूजन केले. त्याचवेळी अमळनेर येथे उपस्थित खासदार उन्मेष पाटील, स्मिताताई वाघ व मान्यवरांनी कोनशिला अनावरण केले. यावेळी अमृत भारत योजनेतून निर्माण होणाऱ्या नव्या स्थानकाची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. ती पाहण्यासाठी विद्यार्थ्यांसह अनेकांनी गर्दी केली होती. शेवटी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांना खासदार उन्मेष पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, समाधान धनगर, ॲडव्होकेट VR Patil, Neeraj Agarwal, railway सल्लागार समितीचे सदस्य डॉक्टर संजय शाह, चंद्रकांत कंखरे, राहुल पाटील, राकेश पाटील, दिनेश नाईक यांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या विधेयक 64च्या विरोधात अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी, हमाल, मापाडी, गुमास्ता तसेच कर्मचारी संघटनेने सोमवारी कामबंद आंदोलन पुकारून बाजार समितीपासून तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढला. मोर्चेकरूंनी प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार RS Joshi यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की दिनांक 29 फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे आणि यानंतरही विधेयक रद्द न झाल्यास बेमुदत उपोषण करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. विधेयक 64 नुसार बाहेर बाजार तळ उभारून शेतमाल खरेदीची परवानगी देण्यात येणार आहे आणि बाजार समितीला फक्त समिती आवारातच खरेदी करण्याचे बंधन येणार आहे. यामुळे बाहेरची कोणीही व्यक्ती माल खरेदी करणार आहे. शेतकऱ्यांच्या मालाला तसेच पैशाला सुरक्षा नसेल, बाजार समितीचे नियंत्रण नसेल, भावाबाबत हमी नसेल, कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ येईल. बाजार समित्यांवर शासनाचे नियम असल्याने हमाल, मापाडी, गुमास्ता यांना मिळणारा मोबदला नियमाप्रमाणे व कुटुंबाची उपजीविका होईल या पद्धतीने दिला जात आहे.
बाजार समितीत शेतकरी तातडीने संचालक मंडळ अथवा सचिवांकडे तक्रार करू शकत होता, परंतु नव्या नियमांप्रमाणे खाजगी बाजारतळांवर नियंत्रण नसल्याने शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यास त्यांना तातडीने दाद मागता येणार नाही. मूकमोर्चात व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश बोथरा, व्यापारी संचालक ऋषभ पारख, प्रकाश वाणी, हमाल संघटनेचे अध्यक्ष रमेश धनगर, संचालक शरद पाटील, मापाडी संघटनेचे अध्यक्ष महादू पाटील, कार्याध्यक्ष प्रभाकर पाटील, गुमास्ता संघटनेचे युवराज पाटील, कर्मचारी संघटनेतर्फे बाजार समितीचे सचिव डॉक्टर उन्मेष कुमार राठोड, सहसचिव सुनील सोनवणे, उपसचिव अशोक वाघ, योगेश महाजन, प्रशांत राणे, दिगंबर पाटील, सुरेश शिरसाट, गणेश पाटील, पंकज बाविस्कर, प्रशांत नेरकर, योगेश इंगळे, निलेश पाटील, दिनेश पाटील, नरेंद्र धनगर, दीपेंद्र पवार, आबा बावा व्यापारी, हमाल, मापाडी व कर्मचारी सहभागी झाले. अमळनेर शहरात गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या गुन्हेगारीबाबत जनप्रक्षोभ वाढला आहे. सराईत गुन्हेगार शुभम देशमुख याला अटक न केल्यास 1 मार्च रोजी अमळनेर शहर बंद ठेवण्याचा निर्णय मराठा मंगल कार्यालयात झालेल्या नागरिक व व्यापाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. लक्झरी चालक जयवंत पाटील यांच्यावर शुभम देशमुख याने जीवघेणा हल्ला केला. तसेच दादू धोबी याने चाकूचा धाक दाखवत एकाला लुटले. स्टेशन रोड परिसरात झालेला जीवघेणा हल्ला आदी घटनांनी अमळनेर शहरात मोठी खळबळ माजली होती. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, दुकानदार व नागरिकांनी रविवारी मराठा मंगल कार्यालयात बैठक बोलावली. या बैठकीत माजी आमदार डॉक्टर BS Patil, Maratha समाजाचे सचिव विक्रांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील, संभाजी ब्रिगेडचे श्याम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भूषण भदाने, प्राध्यापक अशोक पवार, धनंजय सोनार, व्यापारी भरत ललवानी, राकेश माहेश्वरी, बाळू कोठारी, सुनील चौधरी, मनोज चिंगाने, सचिन वाघ, शुभम बोरसे, ॲडव्होकेट शकील काझी, ॲडव्होकेट दिनेश पाटील, पोलीस नाईक डॉक्टर शरद पाटील यांनी आपल्या भूमिका मांडल्या. जखमी जयंत पाटील यांचे वडील महेश पाटील यांनी माझ्या मुलावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या शुभम देशमुख याला 29 पर्यंत अटक न केल्यास 1 मार्च पासून DYSP कार्यालयासमोर आत्मदहन करेल असा इशारा दिला. तर 1 मार्च रोजी सर्व व्यापारी, दुकानदारांनी आणि नागरिकांनी अमळनेर बंद ठेवावे असे आवाहन करताच सर्वसंमतीने होकार दिला. यावेळी पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी शुभम देशमुख याला पकडण्यासाठी 3 पथकं नेमण्यात आली आहेत. पोलिसांचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. कोणत्याही गुन्हेगाराची गय केली जाणार नाही आणि राजकीय दबावाला बळी पडणार नाही असे आश्वासन यावेळी उपस्थितांना दिले.
मन की बात कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमळनेर तालुक्यातील शिरूड येथील उपसरपंच कल्याणी पाटील यांच्याशी दूरध्वनीवर संवाद साधत सुमारे 3.5 मिनिटं चर्चा केली. दिल्ली येथील केशवपुरम या ठिकाणी मन की बात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेंद्रिय शेती, जलसंधारण याविषयी कल्याणी पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी पाटील यांनी 10 प्रकारच्या वनस्पती एकत्र करून सेंद्रिय औषधाची निर्मिती केली असून त्याचा वापर आम्ही शेतीसाठी करतो. त्यासाठी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. सेंद्रिय खतं व औषधांचा वापर केल्याने कमी खर्चात उत्पन्नात वाढ झाल्याचे सांगितले. रविवारी संत निरंकारी मिशनच्या अमळनेर शाखेतर्फे शहरातील अतिप्राचीन मंगळग्रह मंदिर परिसरातील तलावाची साफसफाई मिशनच्या अनुयायी यांच्यातर्फे करण्यात आली. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या मार्गदर्शनाखाली अमृत प्रोजेक्ट अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन स्वच्छता अभियान परियोजनेच्या द्वितीय टप्प्याचा शुभारंभ यमुना नदीचा छठ घाट ITO Delhi येथून करण्यात आला. त्यामुळे अमळनेर शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वार रविवार रोजी नवभारत माध्यमिक विद्यालय दहिवद शाळेच्या शैक्षणिक वर्ष 1993 ते 94च्या 10वीच्या बॅचच्या स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. 30 वर्षांनंतर हा मैत्री पर्वाचा योग आला. यात मित्रमैत्रिणींसोबत तत्कालीन शिक्षक वृंद देखील सहभागी झाले. संस्थेचे चेअरमन जयवंतराव गुलाबराव पाटील हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. अतिशय सुंदर, मंगलमय व उत्साहपूर्ण वातावरणामध्ये स्नेहसंमेलन पार पाडले. उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या 10वीच्या वर्गात जाऊन गतकाळच्या आठवणींना उजाळा दिला. सूत्रसंचालन श्रीमती स्वाती अमृतराव पाटील व श्रीमती आशा उमराव चौधरी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुशील धनंजय भदाने यांनी केले. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांसह एकत्रित भोजनाचा आनंद घेतला. स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी पन्नालाल मावळे यांच्यासह इतरांनी मेहनत घेतली. शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या प्रयत्नाने 5 कोटीचा रस्त्याचे भूमिपूजन रविवारी करण्यात आले. हस्ती बँक ते कृपल शॉपी तसेच सेवा टाईल्स ते डॉक्टर अंजली चव्हाण यांचा दवाखान्यापर्यंत तसेच डॉक्टर अंजली चव्हाण यांच्या दवाखान्यापासून ते दुर्गा टी डेपो पर्यंत रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार चौधरी, पंकज चौधरी, ॲडव्होकेट विवेक लाठी यांनी मनोगत व्यक्त केले. मंगळग्रह सेवा संस्था व HCG मानवता कॅन्सर सेंटर नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने श्री मंगळग्रह मंदिर परिसरात रविवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. यात तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांच्या तपासणीसह उपचार व निदान तसेच बहुमोल मार्गदर्शन करण्यात आले.
यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी व स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रियंका सूर्यवंशी उपस्थित होते. डॉक्टर महाले यांनी शिबिर घेण्यामागचा उद्देश विशद केला, तर दिलीप बहिरम यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी SN Patil, Pravin Khare, Manisha Chaudhari, Yashoda Sable व मिरियम राऊत, शिवराम देशमुख उपस्थित होते. वाघोद्याहून लोंढवे मार्गे अमळनेर येथे येणाऱ्या ST बस आणि समोरून येणाऱ्या मोटरसायकलची धडक झाल्याने दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली. या अपघातात मोटरसायकलस्वार विकास सुखदेव पाटील व अनिल सुखदेव पाटील या दोघांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघ, न्यू प्लॉट परिसर विकास मंच तसेच जैन सोशल ग्रुप यांच्या वतीने आयोजित मोफत हृदयरोग चिकित्सा व मार्गदर्शन शिबिराचा शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. सदर शिबिरात धुळे येथील सुप्रसिद्ध डॉक्टर हर्षद डी सुराणा यांनी रुग्णांची तपासणी केली.